नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज कटिंग बघितला आणि आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लाऊज शिवलेला कसा शिवलाय तो आणि त्याची शिलाई मी किती घेतली ती. कारण जो आधीचा ब्लाऊज आहे कटिंग केलेला त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केला, तर मी स्टिचिंगचा व्हिडिओ पण शेअर करणार होते, पण मला शूट करता नाही आलं कारण कॅमेरा वगैरे. आता तुम्ही म्हणता स्टँड घेतले ताई, मग आता का नाही तुम्ही स्टिचिंगचा व्हिडिओ बनवला? तर सगळं केलं होतं ऑलरेडी मी, पण त्याच्यामध्ये पाहुणे आले, तर मग त्यांच्यासोबत बोलता बोलता मी ब्लाऊज शिवलाय, त्याच्यामुळं मध्येच मध्येच उठायला लागत होतं. तर म्हणून मग त्यांच्यासोबत बोलता बोलता मी कसं व्हिडिओ शूट करणार, बरं वाटत नाही, त्याच्यासाठी मी तो ब्लाऊज आहे त्याचा स्टिचिंगचा व्हिडिओ बनवला नाही. तर आता शिवून कसा झालाय ते तुम्हाला दाखवते. जेव्हा दाखवलं होतं कटिंग मध्ये की आपण थोडा साडीतला कपडा आहे तो काढला होता, म्हणजे पिवळ्या साईडचा. आता हा मेहंदी कलर आहे पण पिवळा दिसतोय व्हिडिओमध्ये, फिरता कलर आहे, जरा तपकिरी मेहंदी आणि थोडासा पिवळा असा कलर आहे. तर एक्स्ट्रा काढला होता आणि तो कसा कुठं आलाय, ऍडजस्ट कसं केलंय मी ते दाखवलं होतं तुम्हाला आधी कसं मांडायचं ते, पण तो कोणत्या साईडला आलाय, मग तो चांगला वाटतोय का नाही वाटतोय का, आणि एवढं कमी याच्यामध्ये ब्लाऊज झाला का, तर तुम्हाला भरपूर प्रश्न पडतात, तर त्याचे उत्तर मला द्यायला आवडेल, तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. तर हे बघा, हा ब्लाऊज शिवून झालाय आणि हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, हा आहे बेचाळीस साईजचा. आणि बघा पफ वगैरे खूप सुंदर आलाय, याला मी इस्त्री वगैरे काहीच केलेली नाहीये, मी कोणत्या ब्लाऊजला इस्त्री करत नाही. हे बघा, तर एका ताईने अशी कमेंट केली होती की ताई प्रिन्सेस कटला जर इथं टक्स घेतला काच बटन पट्टी जवळ तर तो फोर टक्स असल्यासारखा वाटतो. तर ताई जास्त छातीचा भाग जास्त असल्यानंतर हा टक्स घेणं गरजेचं आहे, नाहीतर मग जी प्रिन्सेस कटचा हा आकार आहे, जी कटोरी आहे ती चपटी बसते, पफ येत नाही आणि मग ब्लाऊज येतो असा ताणल्यासारखा होतो आणि पुढचा भाग येतो असं म्हणजे दम कोंडल्यासारखा होतो. तर हे बघा, असा टक्स घेतलाय मी आणि खूप सुंदर ब्लाऊज झालाय शिवून. आता तुम्ही म्हणता तो जो एक्स्ट्रा कपडा होता काढलेला तर तो कोणत्या साईडला आला, ते बघा हा कटोरीच्या बाजूला आलाय. हे बघा, कटोरी ठेवता वेळेस अशी ठेवली की हा भाग आहे तो दिस एक साईडला येईल आणि हा भाग आहे तो इथं मध्ये मधल्या फिटिंगच्या साईडला येईल, त्याच्यामुळे हा काही प्रश्न येत नाही, काय अर्धा फिटिंग मध्ये गेलाय आणि अर्धा उरलाय. ह्या साईडला पण तसंच झाले. हे बघा, आणि जो बाहीला जॉईंट दिला होता, मी जसं सांगितलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये जॉईंट कसा द्यायचा, जॉईंट दिलेला आहे तो बघा फिटिंग मध्ये गेलाय, कुठंच दिसत नाही. हे बघा, त्या साईडला पण दाखवते तुम्हाला. हे बघा, तो जॉईंट वरती दिसत नाही, तो फिटिंग मध्ये गेला. तर थोडासा जॉईंट द्यायचा आहे, म्हणजे काय होतं आतून जागा शिल्लक राहते, तुम्ही चार वर्ष दहा वर्ष जरी ब्लाऊज ठेवला तर काही प्रॉब्लेम येत नाही. म्हणून दोन इंच आतमध्ये एक्स्ट्रा मार्जिन ठेवायची, तुमची इच्छा, तुम्ही दीड इंच ठेवा, दोन इंच ठेवा, तुमच्या आवडीनुसार ठेवा. आणि हा साधा सिंपल प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, मागचा गळा गोल, तुम्ही तर बघितलंय कटिंग, त्याच्यामुळे तुम्हाला काही सांगायची गरज नाही. पण तो शिवून कसा झाला याची फिनिशिंग बघा कशी, पुढचा गळा बघा आणि मागचा गळा पण बघा. तर मी डायरेक्ट पलटी मारली पुढं आणि मागं आणि नॉट लावली. बाहीची उंची साडे दहा आहे, तर आपण बाहीची बघा बॉर्डर कटिंग केली होती कारण बसत नव्हता म्हणून. तर हे बघा, मी इथं जॉईंट दिलाय पण दिसत पण नाही बघा जॉईंट, आणि खूप सुंदर झालाय ब्लाऊज शिवून.
तर ह्या ब्लाऊजचं मेजर तुम्हाला मी आधीच दाखवले कटिंग मध्ये, पण तरी नवीन ज्या ताई बघत असतील त्यांच्यासाठी सांगते. बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे आणि याची पूर्ण उंची शिवून आहे पंधरा, बाहीची उंची आहे साडे दहा आणि शोल्डर याचं शिवून मी ठेवलंय अडीच इंच, कारण कटिंग मध्ये मी तीन इंच घेतलं होतं, थोडंसं कमी आहे अडीचला. तर तुम्हाला आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता शोल्डर. गळा जर तुमचा उतरत असेल, तुम्हाला नॉट लावायची नसेल तर सव्वा दोन गळ्याची रुंदी ठेवायची, शोल्डर उतरत नाही. आणि गळ्याचा आकार कसा द्यायचा भरपूर व्हिडिओ टाकलेत अगोदर, मी एवढे व्हिडिओ अपलोड केले तर ज्या ताई नवीन व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी सांगते. ज्या ताई नवीन आल्या आपल्या चॅनलमध्ये आणि त्यांनी आधीचे व्हिडिओ बघितले नाहीत तर त्या भरपूर अशा काही कमेंट करतात की ताई मोठ्या साईजचा ब्लाऊज कसा वाढवायचा, समजा मोठ्या साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कसा कटिंग करायचा, मग छोट्याचा व्हिडिओ बघितला पण मोठ्यातलं काही कळत नाही, मोठा कसा करायचा. तर आधी मी भरपूर व्हिडिओ अपलोड केले तर ते जाऊन बघा. ज्या ताई नवीन शिकताय स्टार्टिंग पासून, तर मशीन चालवायची कशी तिथून मी स्टार्टिंग केलेली आहे. तर आधीचे व्हिडिओ ते सर्च करा, तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला सगळं शिकायला मिळेल. बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी मी सांगितल्या की टक्स घेतल्याने काय होतं, काच बटन पट्टी कशी लावायची, मग हुक कसे लावायचे आणि समजा पाठीमागून ब्लाऊज का उचलतो. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात, ज्या नवीन नवीन ताई येतात त्यांच्या कमेंट असतात की पाठीमागून ब्लाऊज उचलतो का उचलतो, तर पाठीला पट्टी लावत नाहीत काही ताई, त्याच्यामुळे ब्लाऊज उचलतो, पाठीमागची उंची कमी असते तर ती कशी वाढवायची काय भरपूर व्हिडिओ अपलोड केले, सगळे व्हिडिओ जाऊन सर्च करा, बघा, तुमच्या लक्षात येईल. आणि जर तरी पण काही समजलं नाही तर कमेंट करून सांगा, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवेन. तर हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. लटकन करायला पण कपडा उरला नव्हता, तर त्याची मी त्यासाठी मी अस्तरचे लटकन बनवले. तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंना टेन्शन येतं की एवढा छोटा कपडा आहे मग कसं शिवायचं ब्लाऊज, मग कस्टमरला आपण परत पाठवतो. तर असं अजिबात करू नका, व्हिडिओ बघा, मी ऍडजस्ट करायचे भरपूर व्हिडिओ टाकलेत की हा फक्त साठ सेंटीमीटर ब्लाऊज पीस होता ह्या साडीमधला आणि त्याच्यामध्ये मी बेचाळीस साईजचा ब्लाऊज शिवलाय, विचार करा तर कसं जॉईंट द्यायचा, थोडीशी मेहनत तर घ्यायलाच लागते. आणि जर तुम्ही असं केलं, ऍडजस्ट करून ब्लाऊज दिलं तर समोरचं कस्टमर पण खुश होतं आणि आपल्याला पण समाधान वाटतं की आपण समोरच्याला शिवून दिले. आणि तुम्ही मनापासून काम करा, मनापासून ब्लाऊज शिवा, तुम्ही स्वतःच्या पायावर नक्की उभा राहताल. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला जमणार जमन का, मला येणार का नाही, असे मनात विचार आणूच नका. आणि जर तुम्ही जिद्द ठेवली तर काहीही करू शकता. तर मला हेच सांगायचंय मनापासून तुम्हाला की ऍडजस्ट करायला शिका. ऍडजस्ट म्हणजे एका पेपर कटिंग वरून ब्लाऊज कसे ऍडजस्ट करायचे ते पण मी व्हिडिओ टाकलेले होतं. आणि छोट्या ब्लाऊज पीस मध्ये म्हणजे साठ सेंटीमीटर मध्ये सुद्धा, सत्तर सेंटीमीटर मध्ये सुद्धा खूप मोठा साईजचा ब्लाऊज तुम्ही ऍडजस्ट करू शकता, शिवू शकता. फक्त ऍडजस्ट करायची चॅलेंज घ्या आणि व्हिडिओ बघा आणि मग करा, मग तुमच्या लक्षात येईल. भरपूर ताईंच्या कमेंट आल्या की ताई, एका दादांची पण कमेंट आली की ताई तुमचा व्हिडिओ बघून मी दिवसाला बारा ब्लाऊज शिवतो. आणि मी चुकून मला मी नीट बघितलं नव्हतं, कारण मी चष्मा नव्हता लावलेला आणि मी नीट रात्री झोपता झोपता रिप्लाय दिला, तर मी नीट बघितलं नव्हतं दादा, सॉरी. तर मी असं टाकलं की ताई अरे वा छान, असंच पुढे प्रगती करत राहा. मग त्यांनी मला कमेंटचा रिप्लाय दिला परत वापस, म्हणजे माझ्या उत्तराचा परत त्यांनी मला रिप्लाय दिला आणि ते बोलले, ताई मी लेडीज नाहीये, मी जेंट्स आहे आणि माझं नाव गोपाळ आहे. तर सॉरी दादा, मी मी व्यवस्थित वर बघितलं नव्हतं की मी शिवतो का शिवते, तर ते व्यवस्थित मी वाचलं नव्हतं चष्मा न लावल्यामुळं, तर त्याच्यामुळे माझ्याकडनं मिस्टेक झाली होती. आणि तुम्हाला खरंच धन्यवाद, पुढे असंच प्रगती करत राहा. तुमची कमेंट वाचून खूप छान वाटलं. पुढे पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर असाच आपले व्हिडिओ बघत राहा आणि असंच शिका, स्वतःच्या पायावर उभा राहा. बऱ्याच ताई विचारतात की ताई तुम्ही शिलाई किती घेता ब्लाऊजची, प्रत्येक ब्लाऊज शिवल्यानंतर तुम्ही दाखवता पण त्याची शिलाई किती घेता ते सांगत नाहीत. तर आता मी तुम्हाला सांगते ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली. तर हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि साधा सिंपल आहे. तर याची मी शिलाई घेतली कारण याला एक मीटर अस्तर लागलाय आणि मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे. तर याची मी शिलाई घेतली साडेचारशे रुपये, याला नॉट वगैरे लावून, कारण वीस रुपये ह्या नॉटचे साडेचारशे रुपये मी शिलाई घेतली, म्हणजे साडेचारशे रुपये शिलाई घेते मी. याला नॉट नसती लावली तरी साडेचारशेच घेतली असती, पण एक चला माणुसकीच्या नात्याने मग वीस रुपयाचं काय एवढं, तर मग मी नॉटचे पैसे काही घेत नाही. तर हा रेडीमेड लावली ही नॉट, ही वीस रुपयाला मिळते एक मीटर, पण मग याचे घेतले नाहीत मी, साडेचारशे रुपयाची शिलाई घेते आणि साडेतीनशे रुपये कटोरी ब्लाऊजची शिलाई घेते, साधा सिंपल. जर लेसचा आणि नॉटचा खर्च काय येईल तो घ्यायचा आहे वेगळा. तर हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. जेव्हा डिझाईनचा ब्लाऊज शिवते तेव्हा डिझाईनचे एक्स्ट्रा पैसे घेते मी. आणि साधा सिंपल बिना अस्तरचा ब्लाऊज असतो तर तो आहे, तो छोट्या साईजचा असेल तर दीडशे रुपये घेते, मोठ्या साईजचा असेल तर मग एकशे पंच्याहत्तर रुपये घेते. आणि भरपूर अगोदर व्हिडिओ टाकलेत मी, शिलाई किती घेते, कसं घेते, मी कुठं राहते, भरपूर व्हिडिओ टाकलेले ते जाऊन बघा, कारण तुम्हाला भरपूर प्रश्न पडतात ज्या नवीन ताई आहेत त्यांना. आणि हा ब्लाऊज आहे तर ह्या साडीवरचा आहे, हे बघा. तर याला एक साईडने फॉल लावून घेतलाय आणि आता एक साईडने फॉल लावायचा बाकी. तर हा मला ब्लाऊज द्यायचा आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावा ब्लाऊज शिवून कसा झालाय कसा नाही. नाही तर तुम्हाला असं वाटायचं की कटिंग दाखवली ताईंनी मग तो शिवला का नाही शिवला, कसा शिवला, शिवून तो कसा झाला, प्रत्येकाला उत्सुकता असती. तर व्हिडिओ सगळ्या आता इथून पुढे तुमच्या बरोबर मी शेअर करणार आहे. आधी पण भरपूर शेअर केले पण मध्ये काही अडचणी आल्या म्हणून शेअर नाही करता आले. तर लवकरच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर पण मिळतील तुम्हाला. आणि भरपूर ताईंना हे पण प्रश्न पडलेत की ताई तुम्ही अस्तर धुवून लावता का, तुम्ही फॉल धुवून लावता का, तुम्ही विडिंग फॉलचे किती पैसे घेता, विडिंग फॉल कशी करायची, फॉल कसा लावायचा, तर सगळे व्हिडिओ अपलोड केलेले ते जाऊन बघा. आणि ज्या नवीन ताई येतात त्यांना काही माहिती नाहीये, परत त्यांना शिकायचंय मनापासून, तर त्यांनी आधीपासूनचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी स्टेप बाय स्टेप सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि तरी काही समजलं नाही तर कमेंट करा, तुमच्या कमेंटवरती व्हिडिओ नक्कीच बनवला जाईल. तुम्हाला पॅटर्न पण द्यायचेत मला, सगळ्या ताईंची मागणी आहे, ताई पॅटर्न कधी देता, पॅटर्नची किंमत वगैरे किती आहे काय आहे ते ते सगळं तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर त्याचा रिप्लाय दिला जाईल. टेन्शन घेऊ नका. आणि फोन चालू झाला की मी तुम्हाला लगेच सांगते व्हिडिओमध्ये. तर ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी.